आणि एक दिलासदायक बातमी आहे नाशिककरांसाठी. nashik शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे. गेल्या चोवीस तासात गंगापूर धरणाच्या पाणीसाठ्यात तब्बल अकरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. जिल्ह्यातील इतर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक होतीये, त्यामुळे नाशिककरांचा पाण्याचा प्रश्न तुर्तास तरी मिटलेला आहे. यामुळे नाशिककरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. nashik शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण हे ऐंशी टक्के भरल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या चोवीस तासात गंगापूर धरणाच्या पाणीसाठ्यात तब्बल अकरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे नाशिककरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अतिशय आनंददायी बातमी आहे नाशिककरांसाठी. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे. किशोर, नाशिककरांना मोठा दिलासा मिळालेला आहे, पावसाची काय स्थिती आहे, काय अपडेट आहे?
किरण, आपण बघू शकतो नाशिककरांना जे गंगापूर डॅम आहे, nashik शहराला पाणी पुरवठा करणारं, त्या गोदावरी नदीला आता नुकतंच का पाचशे क्युसेसने पाणी सोडण्यात आलेलं आहे. गंगापूर डॅमचं हे पहिलं दृश्य आपण सर्वात आधी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत की पहिली जी मोरी असते ती आज खोलण्यात आली असून जो विसर्ग सुरू झालेला आहे हा पाचशे क्युसेसचा विसर्ग आहे. गोदावरी नदीमध्ये डॅममधून पाणी सोडण्यात येत आहे. दुपारी परत तीन वाजता हे हजार क्युसेसने सोडण्यात येणार आहे, कारण पाणलोट पाणलोट क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर ह्या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस चालू आहे. अठ्ठेचाळीस तासापासून हा पाऊस सुरू असून गेल्या चोवीस तासामध्ये चौऱ्याहत्तर मिलीमीटरच्या वरती पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे नाशिकला, nashik जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. आपण हे पाण्याचा विसर्ग बघू शकतो. गोदावरी गेल्या मागच्या वर्षीपासून कोरडी ठाक होती आणि आज ह्या पा-, ह्या पा-, पाण्यामुळे आता नाशिकच्या शहरातील देखील गोदावरीला आपल्याला पूर परिस्थिती ही पहिले सकाळपासूनच बघायला मिळत होती, परंतु आता पाचशे क्युसेस पाणी सोडल्यानंतर नदीकाठचे जे पण गावं आहेत जे छोटे छोटे त्यांना देखील सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिलेला आहे आणि दुपारी तीन नंतर हा विसर्ग वाढणार आहे आणि अजून पाऊस पाण्यात जर भर वाढली तर याही पेक्षा जास्त पाणी सोडण्यात येईल. आपण बघू शकतो दारणा धरणातून देखील बावीस हजार क्युसेसने पाणी सोडण्यात आलं आहे आणि तेच ना-, ना-, नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी साधारण छत्तीस हजार क्युसेसने गोदावरीत पाणी पडत आहे, अ, ग-, गोदावरी वाहत आहे. ही जायकवाडीला एक आनंददायी लाभदायक गोष्ट आहे की त्या ठिकाणी हे संपूर्ण पाणी त्या ठिकाणी जात आहेत आणि आपल्याला नाशिककरांना आपण हा आनंददायी क्षण या गंगापूर डॅमवरून दाखवत आहेत. नुकतेच काही क्षणापूर्वी ही पहिली मोरी या ठिकाणी ख-, ख-, खोलण्यात आली होती. किरण.
नक्कीच किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.